कसं असतं माहीत आहे का, आपण जेव्हा शेतामध्ये कामं करत असतो तेव्हा निसर्गाची पण साथ द्यावं लागते ना. आणि आज तुम्हाला सांगतो, आभाळ गच्च भरून आले बाई, सगळं काय कुठं ढगाय, सगळं शेत हिरवंगार आहे. अधूनमधून पाऊस पडतो, कधी पडतोय कधी नाही पडत, कधी हिरवळ पडतंय कधी बारीक येतंय. यानं शेतकऱ्यांचा हाल लावले. म्हणजे पडला तर मोठा बी पडत नाही. आता परवा दिवशी झाला मोठा, पण आता काय अजून पडतोय का नाही पडतोय हे कोड आहे. आणि जेव्हा म्हटलं आता पेरायला सुरुवात करावं तवर कुठं तर शितोडा पडलेला आहेच. म्हणजे नुसतं पाऊस भीती दाखवते. काय करायचं? आज आणली ती बघा जनावरं हिंडवायला. तुम्हाला तळ दिसते बघा किती लांब आहे बघा तळ. तळ्या बाजून इथून लांब आहे बघा, जवळजवळ एक 2,500-3,000 फुटावर तळ आहे बघा. जनावर काय अजून ताणलेलीच नाही ती. गार वारं सुटलंय, हिरवळ पडलंय, त्यामुळे तुम्हाला सांगतो जनावर अजून हिंडती तीस. गावात पण आहे बघा, तोंडाला येतंय आता, पाट भरतंय. पहिले कसं होतं, पाट भरत नव्हतं, आता पाट भरायला लागले. जनावरांची काळजी घेणं कर्तव्य आहे ना आपलं. जनावर आहे म्हणून तर आपला प्रपंच चालू आहे. जनावर नसती म्हणजे काय झालं असतं सांगा बरं. जनावर बघावं लागते ती. बरं, आपण जनावरांची सेवा केली तर आपल्याला तूप म्हणा, दूध दुभतं ही मिळणार आहे, आपल्या लेकरं बाळं सगळंच भागणार आहे ना. आणि नाही जर आपण सेवा करणार तर आपल्याला तांब्याभर दूध मिळणार नाही. बरोबर आहे का नाही? तकडं लोकांच्या दारात जावं लागेल पुन्हा. म्हणून तुम्हाला सांगतो, पाऊस पडणं गरजेचं आहे, जनावराला चारा उपलब्ध होणं गरजेचं आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी ही सगळ्या अवलंबून असते त्या, असं आहे ना. त्यामुळं आपण आपलं काम करत राहायचं, कोण काय म्हणतं याच्याकडे कधी लक्ष द्यायचं नाही. बरोबर आहे का नाही? प्रत्येकाला काय वाटतं मला सगळं मिळावं, पण आपल्याला बी मिळत असताना आपण सुद्धा दुसऱ्याचा थोडाफार काही विचार केलाच पाहिजे. बरोबर आहे का नाही दोस्तांनो? सगळं आपल्यालाच मिळायचं म्हणलं तर कसं होणार सांगा बरं? तसं करून चालत नाही ना. एक घास 7 जणांनी खाल्ला होता तीळ, एक तीळ 7 जणांनी खाल्ला, याचा अर्थ काय की वाटून खाल्लं पाहिजे.
वाटून खाणारा उपाशी मरत नाही आणि हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधीच भरत नाही. बरोबर आहे, सत्य आहे. वाटून खाणारा कधीच दोस्तानो उपाशी मरत नाही, पण जो जो माणूस हिसकावून घेतोय दुसऱ्याच्या तोंडातला घास, त्याचं पोट कधीच भरत नाही. हे सत्य आहे, त्रिकालाबाधित सत्य. एकदम भारी निसर्ग आहे राव. खरंच घरी गेल्या का मला टेन्शन येतं, पण रानात आल्यानंतर मला इतकं भारी वाटतं राव. हे हे बोलायचं कामच नाही. खरंच रानात इतकं करमतंय, जेवढे जेवढे घरी गेल्यावर विचार येतात का तेवढे सगळे विचारांचा नायनाट ह्या फक्त रानात होतो. कारण का निसर्गच तसा आहे, एकदम दिलखुलास निसर्ग. आणि निसर्ग आपल्याला धडा शिकवतोय, एकदम सुंदर जीवन जगायला शिकवतोय आणि चांगले विचार करायला बी शिकवतो. म्हणून एकांतवासात नेहमी येत जावा किंवा असं बाहेर फिरत जावा, व्यायामाला जात जावा, खरंच विचार चांगले होतात. आणि घरी गेलं की दररोज तोच कालवा, त्याच्यामुळं काय होतं, सगळी विचारांची देवाणघेवाण ही विस्कळीत होती. आणि म्हणून म्हणते ती की ज्यावेळी शालेय विद्यार्थी अभ्यास करतात तेव्हा त्यांचा घरी अभ्यास एवढा म्हणावा असा होत नाही. जर असेच एकांतवासात म्हणजे गावापासून असे दूर आले अभ्यासाला की पक्कं लक्षात राहतं. आणि घरी तुम्ही 5 तास नाहीतर 8 तास अभ्यास करा, काय उपयोग नाही. कारण का पुढं पाठ आणि मागं सपाट होतं. म्हणून तुम्ही जितकं एकांतवासात माळरानावरती भाकरी घेऊन जावा, पाण्याची बाटली घेऊन जावा, अभ्यासाला जावा, सगळा अभ्यास लक्षात राहतो. म्हणजे एकांतवासात जेवढा अभ्यास लक्षात राहतो, पहाटेचा जेवढा अभ्यास लक्षात राहतो तेवढा गर्दी घरी अभ्यास होत नाही. म्हणून बाहेर पडा, एकांतवासाची ठिकाणं शोधा, चांगला अभ्यास होईल असं ठिकाण आहे. मी आता एका दगडावर बसलो बा, सगळं अहो आमच्याकडे बघा, जकडं बघल तकडं दगड जाईल. इथं दगडाची सांगतो कमतरता नाही, पाहिजे तिथं दगड आहे. आणि तुम्हाला सांगतो इकडं चांगले सुपीक जमिनी फार कमी येत्या.
इथली माणसं दुष्काळाशी दरवर्षी सामना करतात. म्हणजे इथली माणसं लढवय्यी आहेत. हाय त्या परिस्थितीला तोंड देऊन चांगलं जीवन जगतात. कारण का निसर्गाशीच दोन हात करायची सवय इथल्या माणसांच्या अंगामध्ये आहे. लढण्याची धमक आहे. आणि इकडं प्रामुख्यानं पिकं कुठली असतात? बाजरी. खरीप हंगामामध्ये बाजरी असते, मका असते. आणि रब्बी हंगामामध्ये गहू असतोय, ज्वारी असते, पुन्हा अजून मका पेरली जाते. आणि काय काय लोक भुईमुगसुद्धा पेरतात. ह्याच्याशिवाय दुसरी पिकं नाहीत. कापूस ही आमच्या भागात नाही, पूर्वी होता. 10-15 वर्षापूर्वी कापूस होता, आता नाही. कापूस बघायला आमच्या गावाकडे मिळत नाही. आता काय काय ठिकाणी ऊस आहे इथं, कारण का ती पण ऊसाची लागवड ठिबकवर केलेली आहे. बाकीचं कुठं काय सापडत नाही. म्हणजे जसं जशी परिस्थिती, जसं जशी शेती डेव्हलपमेंट, जसं जसं पैसा, तशी ही शेतीमध्ये लोकांनी प्रगती केलेली आहे. आणि इथलं जीवन लोकांचं शेळ्या मेंढ्यावर आणि म्हशीवर, काही ठिकाणी गाया वापरतात, जर्शी गाय. आमच्याकडे काय जर्शी गाय आम्ही वापरत नाही, कारण का आम्ही एकदा जर्शी गाय घेतलो होतो, जवळजवळ 1.5 लाख रुपये खड्ड्यात गेलतो. जर्शीनं आम्हाला फसवलं होतं. त्यावेळेपासनं आमच्या घरी एक जर्शी बघायला नाही, फक्त म्हशी आहे. आमच्या भागात जास्त मेंढ्या असतात. ती मेंढ्या बाई इथं पावसाळ्यात असतात आणि उन्हाळ्यात काय खायला नसतं म्हणून ती अशीच फिरत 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 काय लातूरकडे जाते ती, काय पंढरपूर, असे काय भातांबरे, म्हणजे असे जिथं खायला तिथंपर्यंत लोक जातात घेऊन. असं आहे. काय सांगायचं तुम्हाला, प्रत्येक माणसाची जीवन कहाणी वेगवेगळी आहे. आणि काय शेतकरी घरी बसून करते, कोण कांदा लागवड करतं, कोण इतर फळभाज्या लावतं. कधी कधी त्यांना लाभ मिळतो, कधी कधी खर्च बी निघत नाही. म्हणजे मजुरांचा खर्च, औषधाचा खर्च आणि तिथं पुन्हा विकल्यानंतर कमी पैसे. त्यामुळे इथला शेतकरी, काय काय शेतकरी तोट्यात आहे, काय काय शेतकरी फायद्यात पण आहे. म्हणजे सगळं हे निसर्गावर अवलंबून आहे. आणि असं जीवन आहे. खरंच दोस्तांनो, जीवन लय हे आहे. संकटातून, आनंदातून, दुःखातून जसं येईल तसं घालवायचं, तसं जीवन व्यतीत करायचं.